विजेच्या कडकडाटासह akola जिल्ह्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री akola, तेल्हारा व अकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर काही ठिकाणी बोरापेक्षाही मोठी गारपीट झाली आहे. गारपीट झाल्यामुळे रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती. तर या दरम्यान आमदार रणधीर सावरकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. रब्बी हंगामातील हरभरा पीक सोंगणीला आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांचा हरभरा सोंगून शेतातच पडलेला आहे. रात्रीला अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सोंगणी करून ठेवलेली गंजी झाकण्यासाठी शेतात धाव घेतली. तसेच रब्बी हंगामातील गहू पिकं सुद्धा वाहून गेली आहेत. तर कांदा, कोबी, फळबाग, भाजीपाला आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. akola तेल्हारा तालुक्यातील तेल्हारा शहर, माळेगाव बाजार, हिवरखेड, बैलखेड, सोंदळा व बाळापूर तालुक्यातील नया अंदुरा, अंदुरा फाटा, कारंजा, रमजानपूर, कवठा, निंबा फाटा, लोहारा व अकोट तालुक्यातील रेल, केळीवेळी, अडगाव खुर्द, akola तालुक्यातील आगर, नवथळ, वल्लभनगर, निंभोरा, गांधीग्राम, हिंगणा, तामसवाडी व काही गावांमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट होऊन शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
ताशी मला असं वाटतं 150 पेक्षा जास्ती स्पीडनं रात्री वारं पाणी सुटलं, गारपिटी झाली आणि ज्या प्रमाणात पक्के झाडं, कच्चे झाडं तुटले, जळलेले, मेलेले झाडं पडतात, ते आपल्याला दरवर्षीचा अनुभव आहे मान्सूनमध्ये. एकदम चांगले असणारे 50-50, 100-100 वर्ष जुन्या झाडं उखडून फेकल्या गेले. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे मागच्या वर्षी आम्ही कॉन्क्रीटमध्ये पोल गाडले होते MSCBचे आणि जे अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं काम होतं, तेही पोल आणि डिप्या वाकलेले आहेत. प्रचंड प्रमाणात नुकसान हे घरांची पडझड, टीन उडून जाणे, गोठे उडून जाणे, गहू आणि हरभराचं 100% नुकसान आहे, तुरीचंही नुकसान आहे. आणि त्यामुळे याचा एक प्राथमिक अंदाज घेता यावा म्हणून अधिकाऱ्यांना घेऊन आलो. त्याच्यामध्ये प्रयत्न हा आहे की सरकारी दरबारी जेव्हा आपण एखादी गोष्ट मांडतो तेव्हा तुम्ही त्याचा आखोदेखा हाल किती पाहिला आमदारांना हे पाहणं आवश्यक असते. त्याचा एक अंदाज आपण आज घेऊ, शासन दरबारी बाजू मांडू. विखे साहेबांचं माझं आता 12 वाजता बोलणं झालं, त्यांनी निर्देश दिलेले आहेत की यासंबंधी तात्काळ जे करण्यासारखं आहे ते करू. इन्शुरन्स कंपनीशी बोलून त्यांची जे क्लेमची साईट असते ती साईट मला वाटते काही ॲक्टिव्ह नाही की स्लो आहे, त्याचंही निराकरण आपण करू. नुकसान मात्र आमच्या शेतकरी बांधवांचं खूप झालेलं आहे. शासन त्यांच्या पाठीशी आहे आणि त्या पद्धतीनं पुढचे आदेश येतील.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.